rajthackeray आणि उद्धव ठाकरेंचा बेस्ट पतपेढी निवडणुकीत पराभव, देवेंद्र फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेल्या मुंबई महापालिकेच्या बेस्ट पतपेढीचा निकाल समोर आलाय. या निवडणुकीत ठाकरे ब्रँडचा पुरता धुव्वा उडालाय. एकवीस जागांसाठी झालेल्या निवडणुकीत ठाकरेंचे सर्व उमेदवार पराभूत झाले. शशांकराव यांच्या पॅनेलचे सर्वाधिक चौदा उमेदवार विजयी झाले आहेत. महायुतीच्या सहकार समृद्धी पॅनेलचे सात उमेदवार ही निवडणूक जिंकलेले आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने पहिल्यांदाच उद्धव आणि राज ठाकरे यांचे पक्ष एकत्र आले होते. ठाकरे ब्रँड म्हणून निवडणुकीत प्रचंड गाजावाजा झाला. मात्र आज पहाटे
पहिल्यांदा तर माझं हे मत होतं की अशा प्रकारच्या निवडणुकीचं राजकीयकरण करण्यात येऊ नये, ही पतपेढीची निवडणूक आहे, पण त्यांनीच त्याचं राजकीयकरण केलं. आम्ही म्हणजे आमच्याकडनं शशांकरावही तसे आमचेच आहेत आणि प्रसाद लाडही आमचेच आहेत, ते उभे होते, आम्ही कुठलंही राजकीयकरण त्याचं केलं नाही. पण त्यांनी मात्र आता दोन ठाकरे बंधू एकत्र, आता ब्रँड ठाकरे निवडून येणार, आता अशा प्रकारचं त्यांनी त्याचं राजकीयकरण केलं, पण ते काही लोकांना आवडलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांना एकही जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही. एक प्रकारे म्हणजे या निवडणुकीत तरी त्यांना रिजेक्ट केलेलं आहे, अशा प्रकारे त्या ठिकाणचं चित्र आहे. अर्थात मी पुन्हा सांगतो की मला याचं काही राजकीयकरण करायचं नाही.